कविराजांची घुसखोरी. कविराज बसले होते हातात पेन घेऊन, आढ्याला नजर लावून. मधूनच बाल्कनीतून येणारे पावसाच्या सरींचे तुषार अंगावर झेलत बायकोनं आणलेल्या भज्यांवर ताव मारताना त्यांचं लक्ष विचलित होत होतं. यमकाशी झटापट करण्यापेक्षा आधी भजी खाऊन घ्यावी असा त्यांनी कवी मनाला न शोभणारा वृक्ष विचार केला. दोन दिवस झाले, यमकाची गाडी अडून बसली होती. प्रेयसी मनात शिरली का घुसली यावर निर्णय होत नव्हता. एवढ्यात दाराची घंटा वाजली. बघतात तर त्यांचे वीर बहादूर चिरंजीव उत्सव घरात आले. एरवी एकमेकांच्या डोळ्याला डोळा भिडवून थेट विचारण्याची सवय त्यांना. कविराजांनी फार पूर्वी लिहिलेली बालगीतही आता बदलायला झाली होती. गारा गारा भिंगोऱ्या, थांब जरासा खट्याळ वाऱ्या, घालू नको धिंगाणा, जाऊ दे माझ्या होडीला. कविराजांचं हे बालगीत आता मुलांना भावत नव्हतं, कारण हे त्यांच्या कल्पनेतलं वातावरण केव्हाच लुप्त झालं होतं. आता कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून पोरांना कम्प्युटरवर गावातल्या ओढ्याच्या ठिकाणी प्रशांत महासागर निर्माण करता येत होता. जिथे त्यांना महाकाय जहाजं दाखवता येत होती तिथं कागदी घोड्यांची काय कथा हो. त्या मुलांच्या मनातून केव्हाच हद्दपार झाल्या होत्या. पावसात चिंब भिजून आलेले चिरंजीव बघून कविराजांचा जीव भांड्यात पडला, कारण ट्रॅफिक जॅम मधून चिरंजीव सुखरूप परतोत अशी ते दररोज देवाची प्रार्थना करत. घरी परतल्यावर चिरंजीव आधी आपल्या ट्रॅफिकमधल्या करामतींचं रसभरीत वर्णन करत असे. आपण डाव्या बाजूच्या गाडीची पर्वा न करता ट्रॅफिक पोलिसाची नजर चुकवून फुटपाथवरून गाडी कशी हाणली, जाऊन तर बघू काय होईल ते नंतर पाहता येईल असा विचार करत नो एंट्रीच्या पाटीला न जुमानता कसा शॉर्टकट मारला, अशा बढायांचं रसभरीत वर्णन ऐकताना कविराजांना आपल्या डरपोकपणाची लाज वाटे. अहो त्यांनाच काय, पण इतर आबालवृद्धांना रस्ता ओलांडायला मनावर किती दडपण येईल हे त्यांचं त्यांनाच ठाऊक.
कविराज मात्र पाऊस असो वा नसो हातात छत्री घेऊन फुटपाथवर उभे राहत. एरवी छत्री हा प्रकार म्हणजे असून अडचण आणि नसून खोळंबा. शिवाय जिकडे तिकडे, कधी बसमध्ये, कधी दुकानात, रिक्षात अशा किती छत्र्या त्यांनी आजवर हरवल्या होत्या त्याला गणतीच नव्हती. आता छत्री बाळगायची तर एक अहिंसक शस्त्र म्हणूनच. आजकाल फुटपाथ केवळ गाई म्हशी, भटकी कुत्री आणि अधूनमधून घोड्यांसाठी राखीव होता. त्यांनी आपल्या अंगावर येऊ नये म्हणून छत्री फिरवावी लागे ढालीसारखी. कधी गाई म्हशी नसल्या तरी त्या आपलं अस्तित्व मागे ठेवून जात शेणाच्या रूपानं. कधी काळी घरात जमीन सारवण्यासाठी रस्त्यावरचं शेण उचलायला बायका टपलेल्या असत. आता तर कॉर्पोरेशनचे सफाई कर्मचारी देखील त्यांचा झाडू शेणाला लावत नाही. ते म्हणतात, तो आभाळातला देव बसलाय ना वरून पाणी टाकून धुवायला. पण काही म्हटलं तरी फुटपाथवरचा पाऊस थोडाच ताडोबाच्या जंगलातल्या पावसासारखा बदा बदा कोसळणारा. इथला भुरभुरा पाऊस काय स्वच्छता करणार? तेव्हा गाई म्हशी नसतील तेव्हा कविराजांना फुटपाथवरून लंगडी घातल्यासारखं चालावं लागतं. शाळकरी असतो तर बरं झालं असतं असं त्यांना हजारदा वाटून जातं. कारण चौथ्या इयत्तेत ते लंगडीत तिसरे आले होते, तेही बाजूचा स्पर्धक ठेचकाळून पडल्यामुळे. पण नुसतं फुटपाथवर चालून भागत नाही, समोरच्या दुकानात जाणं भागच असतं की. बायकोचा हुकूम पाळावाच लागतो. मग गायत्री मंत्राचा जप करत कविराज फुटपाथवरून खाली उतरतात. आता पाऊस पडत असला तरी छत्री मात्र मिटावीच लागते, कारण छत्रधारी पादचाऱ्याला कोणीही जुमानत नाही. कविराज छत्री उजव्या हातानं वाहनाला म्हणजे त्याच्या ड्रायव्हरला दाखवत शिटी नसलेल्या ट्रॅफिक पोलिसाचा आव आणतात. पण पोलिसाचा गणवेश नसला तर कोणीही वाहन चालक ढुंकून देखील बघत नाही. खुद्द पोलिसाला तरी प्रत्येक वाहन चालक कुठे दाद देतो? त्याहून त्यांच्या चेहऱ्यावरचा अजिजीचा भाव बघून एखाद्या भल्या ड्रायव्हरनं वाहनाचा वेग कमी केला तरी पाठीमागून एखादी फटफटी सुरकन जातेच.
कविराज दचकतात, कारण मनातल्या मनात कुठंतरी कवितेची यमकं पिंगा घालत असतात. परमेश्वरानं पाठीला दोन नाही तर निदान एक तरी डोळा द्यायला हवा होता असं त्यांच्या मनात आल्या वाचून राहत नाही. दुकानात पोचल्यावर हुश म्हणत कविराज काय असेल ती खरेदी करतात. ओ भाई, ओ भैया, भाई साहब असं निरनिराळ्या प्रकारे म्हणत गल्ल्यावरच्या शेठचं लक्ष वेधावं लागतं. कारण बाहेर ते मोठे कविराज असले तरी त्या बनियाच्या दृष्टीनं लहान गिराईक. तशात बायकोनं दोन तीनच वस्तू सांगितल्या असल्या तरी त्या भलत्याच जड असतात. तिला उचलायला होणार नाही हे ओळखून तिनं ती कामगिरी नवऱ्यावर ढकलून ती पार झालेली असते. कविराज पुन्हा एकदा रस्ता ओलांडायला उभे राहतात. सुदैवानं टपरीवर चहा प्यायला आलेलं पोरांचं टोळकं त्यांच्या शेजारीच उभं असतं. त्यांचं ऑफिस समोरच असल्यामुळे ते चहा पिऊन पुन्हा रस्ता ओलांडणार असतात.
चला रे, पुरे झाल्या गप्पा, तिकडे बॉस बोंबलेल.
त्यांच्याबरोबर रस्ता ओलांडणं सर्वात सोपं. कविराज एकदाचे घरी परततात. स्वयंपाकघरात जाऊन पुन्हा दोन भजी तोंडात टाकल्यावर त्यांचा श्रमपरिहार होतो. तेव्हा पुन्हा हातात पेन घेऊन त्यांची उपमा आणि यमकांशी झटापट सुरू होते. एक आहे कविराजांच्या जुन्या बाळगीतातला खट्याळ वारा पुन्हा प्रेम कवितेतही डोकावू शकतो, कारण वाचक वेगवेगळे, एकाला दुसऱ्याचा पत्ता लागत नाही. जे एकाच वेळी सर्व कविता वाचतात त्यांच्या मात्र हे बरोबर लक्षात येतं. पण पीएच डीचे विद्यार्थी एवढे चोखंदळ नसल्यानं कविराजांचं निभावून जातं. खट्याळ वारा घेऊन आला एक परी, नाचवीत डोळे भालावर बटासावरी. मनात शिरता चोर पावली, नजर माझी बिरबिरली. कविराजांनी पुन्हा एकदा विचार केला. आताच्या जमान्यात रस्त्यावरून चोर पावली कोणी येऊच शकणार नाही. ट्रॅफिकमध्ये तर घुसावंच लागतं. तेव्हा हा लिहिलेला कागद फाडून त्यांनी नव्याने लिहिलं.
खट्याळ वारा घेऊन आला सुंदर एक परी, नाचवीत डोळे भाळावरच्या बटाती सावरी. मनात घुसता ती वल्लरी, नजर माझी भिरभिरली. स्वतःच्या कवित्वावर खुश होत कविराजाने पुन्हा एकदा चहाचं फरमान सोडलं.